दंडे हनुमान मित्र मंडळाच्या वतीने तसेच माजी नगरसेवक गजानन शेलार यांच्या कट्टर समर्थकांनी शहनाई लॉन्स, काठेगल्ली, द्वारका या ठिकाणी स्नेहमेळावा तसेच मिसळ पार्टीचे आयोजन केले होते. यावेळी दंडे हनुमान मित्रमंडळातील सर्व पदाधिकाऱ्यांनी माजी नगरसेवक गजानन नाना शेलार यांनी मध्य नाशिक विभागातून राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाकडून निवडणूक लढवावी अशी मागणी केली. तसेच दंडे हनुमान मित्र मंडळातर्फे माजी नगरसेवक गजानन नाना शेलार यांनी मध्य नाशिकमधून उमेदवारी करण्याचा ठरावही मंजूर करण्यात आला.
राहिला विषय उमेदवारीचा, आपले नानासाहेब आमदार होणार म्हणजे होणार आणि आपल्याला करून दाखवायचं. नानासाहेब वारंवार सांगत असतात मला, त्यांचा स्वभाव आहे तो, जाऊ द्या नाही भेटलं तर नाही भेटलं असं नाही. मी वारंवार त्यांना सांगतो, नानासाहेब आपलं वय सत्तर झालंय पण तुम्ही आहे पन्नास वर्षाचे, पण आपली ही जिद्द ही सोडायची नाही आणि आपल्याला यावेळेस कुठल्याही परिस्थितीत आमदार व्हायचं म्हणजे व्हायचं. नंदन भाऊ, नानासाहेबांचे अनुभव सगळ्यांना माहिती, सगळे त्यांच्यावर प्रेम करणारे आलेले आहे. बबलू भाऊ, त्याच्यानंतर विशाल दादा, ही जबाबदारी आपली आहे. आता नानासाहेबांची जबाबदारी नाही, त्यांना निवडून आणायची ही जबाबदारी आपली आहे. आणि मी तन मन धनाने रात्रंदिवस त्यांच्यासाठी प्रयत्न करणार आहे. आणि उमेदवारीचं मी त्यांना आधी पण सांगितलं, येत्या गेल्या नऊ तारखेला आदरणीय पवार साहेबांनी मला बोलवलं, त्याबद्दलही त्यांना कल्पना दिली मी की एक एक विधानसभा कुठली आपण घेतली पाहिजे. तीन महिन्यापूर्वी पण बोललो, पंधरा दिवसापूर्वी पण बोललो आणि नऊ तारखेला पण बोललो. त्यांचा एक शब्द होता, तू मध्य नाशिकमध्ये गजानन नाना शेलार यांना उमेदवारी बोलतोय, मला फक्त त्यांना ते निवडून कसे येतील त्याचं मला कॅल्क्युलेशन दे, उमेदवार आपला फायनल झाला.
त्यानंतर मागच्या वेळेस सुद्धा राष्ट्रवादीकडून आपण आग्रह केला होता, पण जागा काँग्रेसची असल्यामुळे ती जागा काँग्रेसला द्यायची म्हणून काँग्रेसला दिलं. त्या ठिकाणी उमेदवार उभे राहिले, आपलं त्या ठिकाणी आघाडी झाली. काँग्रेस, राष्ट्रवादी, शिवसेना, बीजेपी सर्व स्वतंत्र लढले आणि त्या स्वतंत्र लढल्यामुळे या ठिकाणावर जे काही राडा झाला काँग्रेस राष्ट्रवादीच्या उमेदवारांचा, तो ना भूतो ना भविष्य असा राडा. अर्थात आम्ही त्यावेळेस आमचे सहकारी शाहू खैरे हे आमचे सहकारी होते, त्यांना पूर्णपणे मदत केली आणि त्या ठिकाणी ते काही मतांनी पडले. यावेळेस सुद्धा मागच्या जे विधानसभा झाली त्या विधानसभेला उमेदवारी देण्याच्या बाबतीमध्ये राष्ट्रवादीकडे आपण गेलो, परंतु त्यावेळेस मी मोठी लढाई अंगावर घेतली होती. मला तर तिकीट देऊ शकणार नव्हते, ते त्याच्या मागच्या वेळेस ते देऊ शकणार नव्हते हे मला माहिती होतं. त्याच्यामुळे मागच्या वेळेस तिकीट मिळालं नाही, कारण मोठा राडा झाला आणि त्या राड्यामध्ये सगळी मी मागायला गेलो तर माझा फॉर्म का भरला, इथपासून सुरुवात केली. तुमचा फॉर्म नेहमी कसा स्वीकारला, इथून सुरुवात केली. आणि ते म्हणे काय तुम्हाला ते शक्य नाही होणार, तिकीट मिळणार नाही, सोडून दिला आणि मोकळं झालं. या मागच्या वेळेस मात्र मागितलं, मागच्या वेळेस सुद्धा काँग्रेसला उमेदवारी दिली. काँग्रेसचे आमचे शाहू खैरे सहकारी त्यांना उमेदवारी दिली, पण त्यांना लढायची इच्छा नव्हती, ते त्या ठिकाणी लढले नाही. आणि त्यांनी सांगितलं का हे तिकीट तुम्ही माझं नाव मी मागितलंच नाही तिकीट, तर तुम्ही मला कशाला देता? तर त्यांनी ती उमेदवारी दुसऱ्याला द्यायची. त्यावेळेस आमचे डॉक्टर कैलास कमत यांच्याकडे मला बोलवले गेलं.
जिल्ह्या नाशकातून चांगल्या पद्धतीने लीड हे काँग्रेसला असेल, राष्ट्रवादी काँग्रेसला असेल, हे नानांच्या माध्यमातून दिलं गेलेलं आहे. एकाच थोडक्यात विषय सांगतो. सगळ्यांचे अनुभव आहेत, सगळ्यांना फार मोठे मोठे अनुभव आहेत, हे सगळ्यांना अनुभव आहे म्हणून हे सर्व. पण जर खऱ्या अर्थाने नानांसारखा जर उमेदवार जर विधानसभेत गेला तर हे समोर बसलेल्यांपैकी भविष्यात पुढच्या महानगरपालिकेमध्ये पंचवीस नगरसेवक हे राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे नानांच्या माध्यमातून असतील. आजही नाशिक महानगरपालिकेमध्ये पासष्ट नगरसेवक भाजपचे आहे आणि सहा नगरसेवक फक्त राष्ट्रवादी काँग्रेसचे आहे. तरी पण अख्ख्या सभागृहात नाना एकदा उठले आणि बंद म्हटलं तर आजही महासभा बंद होती, असा आमच्या नानांचा या ठिकाणी स्टेटस आहे. महानगरपालिकेमध्ये सर्वात जास्त म्हणजे सहा नगरसेवक आमचे फक्त राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे, तरी जेवढे काही कॉन्क्रीट कॉन्ट्रॅक्टवर भरती प्रक्रिया झाली आहे त्याच्यामध्ये सर्वाधिक माणसं हे नानांच्या माध्यमातून त्या ठिकाणी भरले गेलेले आहेत. म्हणजे रोजगार देण्याचं काम नानांनी यावर आजपर्यंत जो येईल त्याला रोजगार देण्याचं काम नानांनी केलेलं आहे. तर मुळात शेठ तुम्हाला एवढीच एक विनंती असेल सर्वांच्या वतीने, दंडे हनुमान मित्र परिवाराच्या वतीने, का आदरणीय गोकुळ शेठ मध्य नाशिक विधानसभेची.
यावेळी दंडे हनुमान मित्रमंडळातर्फे माजी नगरसेवक गजानन नाना शेलार यांचा भव्य सत्कार देखील करण्यात आला. या प्रसंगी राष्ट्रवादीचे प्रदेश उपाध्यक्ष गोकुळ पिंगळे, गजानन शेलार, भूषण कर्डिले, शशी हिरवे, उमाकांत मोटकरी, विशाल चव्हाण, सुरेश दलोड, संजय मंडलिक, भिकाभाऊ शिंदे, अजय तसंबाट तसेच दंडे हनुमान मित्रमंडळातील पदाधिकारी व गजानन शेलार समर्थक मोठ्या संख्येने उपस्थित होते. अमर सोळंके, मी नाशिककर न्यूज, नाशिक.